फुलपाखरामध्ये वेगवेगळे रंग जसे असतात ना, तशीच आपली मैत्रीण आहे जिच्यामध्ये वेगवेगळ्या कला आहेत. ती पत्रकार आहे, साहित्यिक, मॉडेल, सितार आर्टिस्ट, उपसंपादिका अशा वर्सटाईल भूमिकांमध्ये असलेली आपली आजची मैत्रीण आहे suwarnlata shinde उर्फ नीमा. तिनं समाजशास्त्रात MA केलेलं आहे. त्याशिवाय B.Ed, BJ, MMCJ, RJ, MPhil जर्नालिझममध्ये तर ती गोल्ड मेडलिस्ट आहे. FTI सारख्या नामांकित इन्स्टिट्यूटमधून तिनं फिल्म ॲप्रिसिएशनचा कोर्ससुद्धा केला आहे आणि सध्या ती PhDही करते आहे. तिच्याबद्दल सांगण्यासारखं एवढं सारं आहे की वेगवेगळ्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये आपण तिला जाणून घेऊया. चला तर मग आपण भेटूया आपल्या या मैत्रिणीला, suwarnlata shinde यांना. Gurukrupa Farsan Marts N6 CIDCO presents Navdurga Mahotsav 2024, जागर स्त्री शक्तीचा, सन्मान महिलांचा, को स्पॉन्सर्ड बाय ग्रँड कल्याण. चला तर मैत्रिणींनो, आपण भेटूया आपल्या या मैत्रिणीला आणि जाणून घेऊया तिचा हा सगळा प्रवास कसा झाला, काही अडचणी आल्या का आणि त्यावर मात तिनं कशी केली ते. चला भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचा बायोडेटा मी जेव्हा बघत होते तेव्हा बापरे, इतका वर्सटाईल तो होता. या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जायचं किंवा त्याच्यामध्ये काही ना काहीतरी आपण करायचं आहे, हे सगळं कसं ठरवलं आणि कसं मॅनेज केलं?
तुम्ही सगळ्यात आधी मला फुलपाखराची उपमा दिली आहे, त्यानुसारच ते माझं काय म्हणू आपण त्याला, आयुष्य रंगीबेरंगी असं छानसं गेले. सुदैवाने चांगल्या सुशिक्षित घरामध्ये माझा जन्म झाला. त्यांचा थोडाफार मला म्हणजे बऱ्यापैकी सपोर्ट होता, खूप नाही म्हणता येणार, कारण मला फिल्म इंडस्ट्रीत जायचं होतं पण मी नाही जाऊ शकले, कारण <laughs> घरातली बंधनं होती तशी. पण मला त्या आपल्या ज्या छोट्याशा क्षेत्रामध्ये किंवा छोट्याशा माझ्या विश्वामध्ये राहून जे काही करता येईल ते मी केलं. आणि स्त्री ही निर्मिती आहे, तिच्यामध्ये जन्मताच असते आणि विविध अंगाने तिच्यामध्ये सुप्त गुण पण असतात. तर त्याला थोडंसं काय म्हणू आपण त्याला, थोडा मार्ग सापडला मला. आणि ज्या ज्या माझ्या हॉबीज होत्या त्या तिथल्या वातावरणात राहून, म्हणजे नांदेड, मी नांदेडची आहे मुळामध्ये, ते गाव न सोडता मला जेवढं करता आलं तेवढं मी केलं. आणि जसं यौवनामध्ये म्हणतो आपण किंवा 16व्या वर्षी सगळ्यांनाच कविता सुचतात, <laughs> तशा थोड्याफार मला कविता किंवा काहीतरी लिहिताना असं वाटलं की काहीतरी आपण वेगळं लिहितो आणि खूप छान लिहितो. सुदैवाने माझं बालपण हे खूप चांगल्या लोकांच्यामध्ये गेलं बालपण माझं. जसं कैलासवासी नरहर कुरुंदकरांकडे माझं बालपण केलं, त्यांची मुलगी माझी खूप जवळची मैत्रीण होती, गोरा म्हैसेकर असतील, ताराबाई परांजपे असतील, ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये होत्या, पहिल्या प्राचार्य होत्या महिला म्हणून नांदेडसारख्या ठिकाणी. माझे मोठे भाऊ असतील दिलीप शिंदे, तर ह्या सगळे त्यावेळेस एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही ना काही करत होते आणि ते मी बघत होते सगळं. आणि असं वाटायचं की ह्याच्यातलं साहित्यिक घेऊ. मी त्यावेळेस रणजित देसाई वगैरे वगैरे ते सगळे लोकं पाहिलेले आहेत, मी खूप छोटी होते मी तेव्हा. आणि सुनील गावस्कर वगैरे आमच्याकडे आलेले. तर असं वाटायचं की हे एवढं सगळं करतात, एवढं जागतिक कीर्तीवर जातात, काय काय करतात आणि प्रत्येकामध्ये काही ना काही गुण आहेत. तर आपण आपल्याला जेवढं येतं आहे, जे काही येतं ते थोडंफार थोडंफार आपण करायलाच पाहिजे. आणि सुदैवाने घरच्यांची साथ होती, सुशिक्षित होते, माझ्या आई पण शिक्षिका होत्या, माझे वडील पण शिक्षण क्षेत्रात, त्यामुळे शिक्षण हे आमच्या घरी कधीच थांबलं नाही. आम्ही सगळे उच्च शिक्षित, चौघांनी PhD जवळपास केलेली आहे, माझं PhD चालू आहे. आणि संगीताची आवड जन्मताच होती, जसं म्हणतो की कलाकार हा जन्मजात असावा लागतो.
जन्मजातच असतो.
आणि बाकी साहित्यिक असल्यामुळे पत्रकारितेकडे वळले की थोडेफार लेख लिहिले, ते छापून आले. मग छापून आल्यानंतर जी जी हे असते, हा एक्साइटमेंट की माझं नाव आलं पेपरला, लेख वाचतायत लोक, खूप कौतुक करतायत. नांदेडसारख्या ठिकाणी एखादी मुलगी लिहिते म्हटल्यानंतर ते तिचं खूप कौतुक झालं. आणि एक लोकपत्रसारखा वर्तमानपत्र त्यावेळेस नवीन आला होता आणि त्यांनी खूप चांगली त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर तो चालला. नंतर थोडंसं त्याचं हे झालं. त्यावेळेस मी युवा जल्लोष आणि मुक्ता म्हणून दोन्ही पुरवण्या मी चालवत होते त्यावेळेस. त्यावेळेस मी 12वीला वगैरे होते. पण घरात बसून हे सगळं मी केलं. मी कुठे आणि मला पत्रकारितेचं तेव्हा नॉलेज पण नव्हतं, पण साहित्यिक म्हणून जे काही लेख लिहित होते मी, तर त्याला भरपूर प्रतिसाद मिळायला लागला की खूप वाचकांची पत्र यायची किंवा काय. त्याच्यातनं मला कळालं की आपण छान लिहू शकतो. आणि कुठेतरी एक काय म्हणतो आपण त्याला फायटिंग नेचर असल्यामुळे की आरेला कारे म्हणायची वृत्ती, थोडक्यामध्ये बंडखोरीपणा आपण म्हणतो थोडंफार, तो असल्यामुळे मग असं वाटायचं की हे सगळं चुकतं, हे आपण कुठेतरी मांडलं पाहिजे पत्रकारितेतनं वगैरे वगैरे. आणि सुदैवाने नंतर ह्या फील्डमध्ये शिक्षण आलं, म्हणजे BJ MJ वगैरे हे विद्यापीठाने तो फॉर्मेट ठेवला तुम्हाला पत्रकार होण्यासाठी. आणि मग ते त्याच्यात मी पुढे उच्च शिक्षण घेतलं आणि ते एक करिअर म्हणून थोडंफार मी करते त्याच्यामध्ये.
तुम्ही कौटुंबिक बंधनांचा उल्लेख केला होता आणि स्त्री म्हणून आजही सामाजिक बंधनंसुद्धा भरपूर फेस करावी लागतातच. मग अडचणी खूप आल्या असतील सामाजिक आणि कौटुंबिक स्वरूपामध्ये. या अडचणींवर मात कशी केली किंवा एकंदरीत अडचणी कशा येत गेल्या आणि तुम्ही सॉल्व्ह कशा करत गेलात?
आता तसं पाहिलं तर शिक्षण वगैरे जे केलं मी ते थोडंसं घरी बसूनच केलं मी, म्हणजे BA MA वगैरे. माझं 12वी सायन्स झालं, नंतर मग ते तुम्ही म्हणता तसं सामाजिक थोडंसं वातावरण बरोबर नव्हतं त्यावेळेस किंवा अजून काही दुसऱ्या गोष्टी. त्याच्यानंतर अडचणी अशा खूप नाही आल्या, पण मला संधी पण खूप नाही मिळाली.
म्हणजे जसं मला मॉडेलिंग करायचं होतं, जर तुम्हाला रूप दिलेलं आहे, तुम्हाला व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला आवड आहे आणि तुम्ही ते करू शकता, पण तुम्हाला जाता येत नाही कारण तुम्ही सामाजिक बंधनं आहेत, तुमचं कुठेतरी कास्ट येते आड किंवा अजून घरातलं वातावरण येतं आड, याच बंधनात. कारण आमची आई किंवा त्या अशा खूप काही मॉडर्न नाही आहेत, त्या अशा एज्युकेशन फील्डमध्ये त्यांनी लग्नानंतर शिक्षण घेऊन त्या पुढे अगदी पारंपरिक पद्धतीने संसार केलेला त्यांनी, किंवा या फील्डमध्ये कोणी नाही आहे. पण
पण मग मला वाटतं तुम्ही ती वाट अशी काढत गेलात की ठीक आहे, मला मॉडेलिंग नाही करता येत, फिल्म इंडस्ट्रीत नाही जाता येत, पण मग तुम्ही मुखपृष्ठांवर झळकलात.
मुखपृष्ठांवर, हां, की माझ्या चौकटीत बसून मला काय करता येतं, कारण माझ्या हॉबीज मला जोपासायच्या. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक काहीतरी कलागुण असतात, त्यांच्या त्या गोष्टीत त्याला आनंद मिळत असतो आणि त्या जर दाबल्या ना मग ते कुठेतरी फ्रस्ट्रेशन येतं त्या, बरोबर. त्यामुळे मग मी त्या चौकटीत राहून की कुठेही त्यांना त्रास होणार नाही किंवा मला बाहेर जावं लागणार नाही अशा पद्धतीने मी मग ते फोटोशूट करून, म्हणजे घरच्या घरीच फोटोशूट करायची मी. आमच्या ओळखीचा एक फोटोग्राफर, त्यावेळेस काय असे कॅमेरेज वगैरे असायचे, ते फोटो काढून मग ते दिवाळी अंक असतील किंवा, आणि तेही ट्रॅडिशनल पद्धतीने, नाकात नथ, डोक्यावर पदर वगैरे वगैरे वगैरे, म्हणजे त्या चौकटीत, सामाजिक चौकटीत बसून जी मॉडेलिंग करता येईल ती मी केली. आणि त्याच्यात मला जे सॅटिस्फॅक्शन होतं किंवा जे आनंद होता तो मी मिळवत होते. कारण मला असं वाटायचं की कसं असतं, ड्रीमी लाईफ असतं प्रत्येकाचं, बरोबर, की आम्ही मोठ्या पडद्यावर झळकू, आम्ही फिल्ममध्ये जाऊ, किंवा कोणीतरी आपल्याला येऊन सांगतं की तू तर तसं मटेरियल आहे, तू तशी छान दिसते, तू जायला पाहिजे. पण घरचं बंधन असतं, सामाजिक बंधन असतं. आत्ता आत्ता थोडंसं आपण सगळे फ्री झालो त्याच्यासाठी.
ॲक्च्युली याच मुद्द्यावर मला आता यायचं आहे निमाताई, कारण naveli deshmukh नाव खूप मोठं आहे. मिस इंडिया युनिव्हर्स म्हणून तिला सगळेजण ओळखतात. इलेक्शनची, टुरिझमची ती ब्रँड अँबॅसेडर आहे. आणि मला वाटतं कुठेतरी तुमचे स्वप्न ती पूर्ण करते का? आणि बेसिकली मला मूळ म्हणजे मुख्य प्रश्न असा विचारायचा आहे की तिला एवढं मोठं नाव मिळवून देण्यामध्ये तुम्ही प्रोत्साहन खूप दिलं, आई म्हणून सगळं काही कर्तव्यही केलं, पण सिंगल पॅरेंट म्हणून तुम्ही तिला वाढवलं आणि एवढ्या मोठ्या स्टेजवर ती गेली आहे आता. हा प्रवास एकदम वेगळाच असेल ना, तो कसा झाला?
माझी स्वप्न तिने पूर्ण केली असं मी म्हणणार नाही, म्हणजे आहे अर्थातच मला ते सगळं करायचं होतं, पण मी तिला थोपवलं नाही ते की तुला हे करायचं आहे किंवा ते थोडे जेनेटिक्स पण असू शकतात, माहिती नाही. सुदैवाने तिच्यातही व्यक्तिमत्व गॉड गिफ्टेड म्हणतो आपण, आणि हुशार पण आहे ती. आणि 12वीपर्यंत ॲज युजल तिने मला काहीच सांगितलं नव्हतं की मला या क्षेत्रात जायचं आहे किंवा मला मॉडेलिंग करायचं किंवा मिस इंडिया व्हायचं आहे मला वगैरे.
ती अगदी रेग्युलर ट्युशन क्लासेस सगळं, अगदी एक स्टुडंट असते ना अशी, तसं तिने ते सगळं केलं. फक्त 12वीनंतर तिने मला कन्व्हिन्सिंग फॅक्टर जो असतो की पॅरेंट्सना कन्व्हिन्स करणं की मला नाही आवडत मेडिकल किंवा इंजिनिअरिंग, ते क्षेत्र चांगलंच आहे पण मी नाही सक्सेस होणार त्याच्यात, कारण मला ते आवडत नाही, मला मॅथ्स आवडत नाही, मला ते बाकीचं काही नाही आवडत मेडिकल फील्डमधलं. तर मला माझ्या पद्धतीने मला, कारण तिचं अपब्रिंगिंग करताना मी तिला भरतनाट्यम शिकवलं होतं, ती स्टेट आणि नॅशनल लेवलची प्लेयर होती, म्हणजे बंधनं मी कुठेच नाही आणले, फक्त पॅरेंट्स म्हणून माझा सपोर्ट होता तिला, आणि सपोर्ट आणि मार्गदर्शन आणि एक वॉच होता की कुठे ती चुकली. ती जिथे जिथे बास्केटबॉल किंवा नॅशनलला गेली मी मॅनेजर म्हणून जायची, कारण ती एक मुलगी होती आणि बाहेरचं जग तिला माहीत नव्हतं आणि आम्हाला माहिती होतं की ते किती भयानक आहे.
ओके. माहीत नाही. हं.
सो अर्थातच तिचे कोच वगैरे चांगले होते, तरी पण त्या मी थोड्याशा एफर्ट्स घेतले आई म्हणून, की नाही तर काय होतं बरेचदा की नाही नाही आपण म्हणजे मुलांना पाठवलं जात नाही, मुलींना नाही पाठवलं जात, कारण तिथे सिक्युरिटीचा प्रश्न येतो किंवा अजून काही इतर गोष्टी येतात.
हं, हं. हो. हं.
मग अशा वेळेस मग काय करायचं, तर तुम्ही पुढाकार घ्या ना, तुम्ही जा, तुम्ही पाठीशी उभं राहा, तुम्ही बघा तिथे, तिला प्रोटेक्शन द्या.
हं.
असं करत करत ती स्टँड झाली आणि मी कुठेही तिच्यावर थोपवले नाही माझे हे की तुला अमुकच व्हायचं आहे किंवा तमुक.
या स्टेजपर्यंत.
तिचे डिसिजन तिचे होते, फक्त योग्य घेते का नाही याच्यावर मात्र माझा वॉच आजही आहे आणि ती कुठे चुकत नाही आहे.
हं. अच्छा.
आणि एवढं पॅरेंट्सनी तेवढं लक्ष दिलंच पाहिजे मुलांकडे आणि त्यांच्या ज्या काही हॅबिट्स आहेत, ज्या काही हॉबीज आहेत किंवा जे काही त्यांना आवड आहे आयुष्यामध्ये ते त्यांना करू द्यावं, ते सक्सेस त्या क्षेत्रात नक्की होतील.
हं.
जबरदस्ती काहीतरी करून मग तुम्ही अनसक्सेस होणार किंवा डिप्रेशनमध्ये जातात मुलं लिटरली, की जबरदस्ती. मी अनेक मुलं पाहिले की मेडिकलला घातले, इंजिनियर ते करतात परंपरेने, पण लाईफमध्ये ॲज युजल चाललं आहे त्यांचं. जे हॅपीनेस आहे, जे एक व्यक्तिमत्व फुलणं आहे ते कुठेतरी मिसिंग व्हायला नको, म्हणून मी तिला ती जे करते त्याला पूर्ण प्रोत्साहन दिलं आणि ते सुदैवाने तुम्हाला सगळ्यांना दिसत आहे की ते सक्सेसफुल आहे ती.
नवेलीच्या संदर्भानं आणि विशेषत्वानं ती ज्या क्षेत्रात आहे त्या संदर्भानं मला विचारायचं आहे की ॲक्च्युली ते क्षेत्र मुलींसाठी विशेषतः खूप इनसेक्युअर आहे असं म्हणतात, जे वाचतो वगैरे, म्हणजे प्रत्यक्षात अनुभव तर काही आम्ही घेतलेला नाही, पण तरीही तुम्हाला अशा फील्डमध्ये ती जाते आहे तरीसुद्धा तुम्ही तिला जाऊ दिलं. पण आजूबाजूला पण जे घडताना दिसतं, अगदी छोट्या मुलीपासून म्हाताऱ्या आजीपर्यंत अत्याचार होतात, तर या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही विचार कसा करता? कारण MPhil पण तुमचं त्याच क्षेत्रात झालं आहे ना, त्या संदर्भात थोडंसं काही सांगावं तुम्ही.
मी स्वतः जगत असताना, म्हणजे मी स्वतः पण खूप फाईट केलं लाईफमध्ये, तर असं नाही की त्या क्षेत्रामध्ये गेल्यामुळेच किंवा अमुक क्षेत्र हे वाईट आहे असं मी स्टिग्मा लावूच शकत नाही, कारण मी अशा अनेक महिला पाहिल्यात, असे अनेक केसेस पाहिलेत की ज्या घरात बसूनसुद्धा त्यांच्यावर अनेक गोष्टी झालेल्या आहेत, पूर्ण कपड्यात असतानासुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे आपण असा स्टिग्मा नाही लावू शकत की हे क्षेत्र असं आहे किंवा ते. हां, तुम्ही तुमचे संस्कार जपा, तुम्ही तुम्हाला तेवढं सक्षम करा की तुम्ही कोणी तुमच्याकडे कुठल्या नजरेने बघू शकणार नाही. तुमच्या नजरेत तेवढी जबर ठेवा तुम्ही आणि पॅरेंट्सचा तुम्ही सपोर्ट घ्या. मला नाही वाटत कुठलं क्षेत्र, आणि आम्हाला सुदैवाने आणि मी जेवढं बघितलं त्याच्यामध्ये आम्हाला तर कुठलाच दूर दूरपर्यंत असा कुठला, आणि मुलींना तेवढं सक्षम बनवा. ती कराटे पण करते, ती प्लेयर आहे, ती म्हणजे समोरच्याला धाक वाटला पाहिजे तुम्हाला की नाही बाबा या मुलीला आपण काही नाही करू शकत. सो क्षेत्र कुठलं असं मला नाही वाटत असतं की ज्याच्यामुळे तुम्ही डिस्क्रिमिनेट करता की या क्षेत्रात गेल्यामुळे हे असं आहे, असं काही नाही. आणि ते सेफच आहे, प्रत्येक क्षेत्र सेफ आहे, ते तुमच्यावर आहे, तुम्ही किती त्याला हे करता, कशा पद्धतीने तुम्ही हँडल करता त्या गोष्टी.
कशा पद्धतीनं घेता,
आणि सगळ्या क्षेत्रामध्ये या गोष्टी आहेत. म्हणजे मी जेवढं बघितलं ना, अगदी एज्युकेशन असेल, तुमचे ऑफिसेस असतील, तुमची पंचायत समिती असेल, तुमचं कॉलेजेस असतील, विद्यापीठ असेल, कुठे नाही घडत आहे त्या गोष्टी मला सांगा ना. त्यामुळे आणि मूल्य तुम्ही घरामध्ये जर शिकवले, अपब्रिंगिंग व्यवस्थित झालं तुमचं, तर तुम्ही कुठेही जा जगाच्या पातळीवर.
मुलींना सक्षम करणं. हां.
तुम्ही आज माझी मुलगी पॅरिसला आहे, त्यामुळे आणि मी इथे बिनधास्त आहे, मला कारण तेवढा विश्वास आहे ती व्यवस्थितच राहणार आहे आणि व्यवस्थित ती हँडल करणार आहे सगळं.
अच्छा, गुड. हां.
त्यामुळे एवढा विश्वास पॅरेंट्सनी पण त्यांच्यावर ठेवला पाहिजे आणि समोरच्यांनी मुलांनीसुद्धा तेवढं त्याला पात्र राहिलं पाहिजे, तो सार्थ ठरवला पाहिजे.
हां, तो सार्थ ठरवणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं.
कारण आणि तसं लहानपणापासून आम्ही शिकवलं पण तिला की अनेक ठिकाणी मी पाठवत गेले तिला, नॅशनलसाठी असेल किंवा वयाच्या ती मला वाटतं 9thला वगैरे ती ह्याला टर्कीला होती, 10thला ती चायनाला होती, म्हणजे तिच्या गुरु मीरा पाऊसकरांसोबत ती गेली होती. पण एवढा विश्वास आम्ही मॅडमवर पण ठेवला, तिच्यावर पण ठेवला. तुम्ही घरातच ठेवणार आणि विश्वासच ठेवणार नाही, काहीतरी घडणार हे जर गृहीत धरलं, पण तुम्ही तसं सक्षम करा आणि त्यांना फुलपाखरासारखं तुम्ही म्हणता तसं उडू द्या त्यांना, ते नक्कीच झेपावतील वरती.
मस्त. आता आणखी एक शेवटचा प्रश्न मला विचारावासा वाटतो की जर देवी प्रसन्न झाली आणि एखादं वरदान माग म्हणाली तर काय मागणार?
जसं ह्याची दुसरी पण बाजू आहे की महिलांवरील अत्याचारांचं प्रमाण खूप वाढत आहे. म्हणजे असं नाही म्हणत की ते आज वाढत आहे, हे पारंपरिक खूप वर्षानुवर्ष चालू आहे. त्याच्यामध्ये फक्त त्याचं जे आजचं भयावह स्थिती आहे, जसं ते काय म्हणतो आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवणं, त्याचे तुकडे करून किंवा काय काय, किंवा आजही तुम्ही पाहिलं असेल औरंगाबादमध्ये एका उच्चशिक्षित डॉक्टर महिलेने सुसाईड केलेलं आहे. एक 15 दिवसाआधी अजून एका डॉक्टर महिलेने, म्हणजे सुशिक्षितपणाचा आणि ह्याचा तसा काही संबंध नाही. पण जर देवी प्रसन्नच झाली तर मी हे सांगेल की महिलांमध्ये एवढी जागरूकता दे आणि एवढं तिच्यामध्ये शक्ती दे की ती कुठल्याही प्रसंगाला ती सामोरी जाईल आणि महिषासूर मर्दिनीचं रूप घेईल ती, आणि समोरच्याला एवढी भीती वाटेल की नाही आम्ही त्या वाटेलच. अत्याचार असेल महिलांवर, विनयभंगाचे प्रकार असतील, बलात्काराचे प्रकार असतील, हुंडाबळी असेल, आता सतीप्रथा नाही राहिलेली, पण हे सगळे जे आता माझा समाजशास्त्रच विषय होता ह्याच्यामध्ये देवगिरी कॉलेजला, त्यामुळे हे सगळं समाजाचं जे रूप आहे महिलांवरचं अत्याचाराचं हे खूप भयानक आहे. फक्त आत्ता ते एक्सपोज होत आहे, म्हणजे मीडिया असेल, सोशल मीडिया असेल किंवा इतर गोष्टीमुळे. तो आता तुम्ही नैना सहाणीचा प्रकार तुम्ही पाहिलाच होता, म्हणजे त्यावेळेस तर आपण लहान होतो. एका काँग्रेस लीडरने तिचे असे तुकडे करून तंदुरी हत्याकांड ते झालं होतं. फुलांदेवीसारखी महिला त्या काळात छोटी होती, त्यावेळेस पूर्ण गावाने तिच्यावर बलात्कार केला होता. म्हणजे असं म्हणता येणार नाही की हे अत्याचार आत्ता होत आहेत, फक्त त्याचं स्वरूप बीभत्स झालं आहे आणि ते एक्सपोज जास्ती होत आहे. तर देवीला मी हेच मागेल की हे सगळं कमी म्हणजे नायनाट कर ह्याचा आणि महिलेमध्ये तुझं रूप येऊ दे, महिषासूर मर्दिनीचं रूप येऊ दे आणि ह्या अशा सगळ्या राक्षसांना त्यांना शिक्षा द्यायची किंवा त्यांचा संहार करायची शक्ती दे.
खूपच छान. बघितलं मैत्रिणींनो, महिषासूर मर्दिनी खरंच जर आपल्यामध्ये अवतरली तर ह्या सगळ्या नराधमांचा बिमोड आपण करू शकतोच. मला वाटतं हेच आपली मैत्रीण सांगते. आणि आणखी एक तुम्हाला जाणवलं असेल की तिनं पॅरंट म्हणून, एक आई म्हणून हा पण सल्ला नक्कीच दिलेला आहे आपल्याला की मुलांवर स्वप्न लादू नका, पण त्यांच्याबद्दल स्वप्न अवश्य पाहत राहा. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवायचं आहे. आणि हो, उद्या पुन्हा आपण भेटणार आहोतच आपल्या आणखी एका मैत्रिणीसोबत. Thank you. Thank you नीमाताई.
Thank you.
Thank you.